दादार आपणेन कमेंट आई ती, बाई शॉर्टकटे माई जारे बाटी कुकाई करच दिकाळा। चालो पच आपण आता जारे बाटी कररेचा आणि थंडे पाणीरच कररीचू। म जारे बाटी कनाईच तातो पाणी मेलनताणी करूनी, म थंडे पाणीरच बाटी करूचू आणि थंडे पाणीर बाटी खूप आची वच। बस आपणेन आटो आचमाली वसळन लेवण लागच। म आता ओटापच आटो वसळणी दी आणि ओटापच थापन लेलदी छू। एक हातेती थापी, दोई हातेती थापी दिकाळी छू तमेन। ओर नंतर म एन दोई हातेती तवा पर वटान नाक दिनी आणि ओपरे आप हलको हातेती आपण पाणी फेर देरो। आपण जारे बाटी शेकाचा जना छनी आपण गॅसेप खूप जास्त ध्यान रखाणू लागच। गॅसेन आपण कम जास्त करन जारे बाटी शेके तो आपण जसो काही चुले पर बाटी शेकाचा वशीच बाटी वच। नंतर म एन एक पलटी मार दिनी आणि आपण एक साइडेन पूर्ण शेकेरो, जेर नंतर आपण दुसरी वडी पलटी मारच ना आपण बाटी पूरी न्या टमटमीत फुगच। आणि ई बाटी छ शिळे पाणीर आणि जे काही तम जार खावचो वोच जारेर म बाटी नाकरी छू, मारकन काही वेगळं जार छेई। आणि ई शिळे पाणीर बाटी छ, आपण कतरी आज फुगन आणि टमटमीत वेगीच। तमेन फोडन सुद्धा दिकाळरी छू, पण माईती गरम वाफ निकळरी छ, हातेन खूप जास्त चटका लागरो। ई व्हिडिओ आवडो तो लाईक शेअर कर दो।